करायचं काय? मराठ्याला कोणी बी बोलू नका, मराठ्याला कोणी बी बोलू नका, मराठ्याला कोणी बी बोलू नका. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जय कुणबी.
कुणबी समाजाचा एक मोठा मोर्चा जो आहे तो मुंबईच्या आझाद मैदानावरती आहे. विशेष करून कोकणातले जे कुणबी आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत, हजारोच्या संख्येने आहेत. अशामध्येच काही महिला देखील कार्यकर्त्या कुणबी समाज उन्नती संघाच्या आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण ह्या विषयावर बोलणार आहोत की त्यांचा मराठा आरक्षणाला विरोध का आहे. काय नाव आपलं?
माझं नाव जिया महाडिक आहे.
बरं, अं, कुठून आलात? मुंबईचेच की कोकणातून आलात?
मुंबई मुंबईवरून.
बरं, आणि काय कशासाठी आहे हा मोर्चा?
हा हा मोर्चा आहे आमच्या हक्कासाठी आहे. आ, म्हणजे मराठा आरक्षणाने जो आमच्यावरती अन्याय करत आहेत, म्हणजे स्वतःचं त्यांना कुणबी म्हणून बोलून घ्यायचं नाहीये, फक्त कुणबी मराठा म्हणून त्यांना गाजवायचंय. फक्त हा सगळं चाललंय ते त्यांच्या फक्त कुठे त्यांना आरक्षण भेटावं, त्यांना कुणब्यांचं काही त्यांना लेणं देणं नाहीये. हा आमच्या आमचा जो आरक्षण आहे तो आमच्या पुरता मर्यादित राहावा, त्यांनी कुणालाही फक्त आमच्या ताटाखालचं त्यांनी घेऊ नये, फक्त ह्याच्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहोत.
आवाज कुणाचा?
भावना कळत आहेत तुमच्या, परंतु बोलू द्या जरा.
मराठा आणि कुणबी एकच आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं?
माझं म्हणणं ह्याला विरोध आहे, कारण की मराठा आणि कुणबी हा एकत्र होऊ शकत नाही. कारण की जर त्यावेळेला जर त्यांना वाटत होतं की आम्ही कुणबी आहोत तर त्यांनी तेव्हाच कुणबी लावायला हवं होतं. आता फक्त एक आरक्षणासाठी जर त्यांना कुणबी हवं असेल तर आमचा त्याला पूर्णपणे विरोध आहे.
नाही, पण जर उशिरा आलेलं शहाणपण असेल तर काय म्हणाल?
पण हा आमच्या ताटाखालचं जर तुम्ही फक्त काढून घेत असाल तर हा उशीरपणाचा शानपण नाही आहे, मूर्खपणा आहे फक्त.
बरं, काही तरुण देखील या मोर्चामध्ये, काही ना मोठ्या प्रमाणामध्ये तरुण देखील आलेले आहेत. असंच एका तरुणाशी बोलणार आहोत. काय ना आपलं?
माझं नाव प्रतीक मिसाळ, मी कुणबी युवाचा उपाध्यक्ष आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्यामध्ये मराठ्यांना सामाजिकदृष्ट्या मागास हा निकष लागत नाही. आरक्षणाचे काही निकष असतात, त्याप्रमाणे सामाजिकदृष्ट्या मागास आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास हे निकष आहेत. तर त्यापैकी जो सामाजिकदृष्ट्या मागास हा निकष त्यांच्यासाठी लागत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी कोकणामध्ये आंदोलन केलेलं होतं तेव्हा कुणबी समाजोन्नती संघ एकोणीसशे अडतीसला त्यांच्यासोबत होता. तर या खोतीच्या लढ्यामध्ये या या मराठा खोत, मराठा ब्राह्मण आणि मुस्लिम खोतांसोबत आम्ही लढलेलो आहोत बाबासाहेबांसोबत, आणि त्यांनीच आम्हाला एक तीनशे चाळीस कलम तिथे अंतर्भूत केलेलं होतं संविधानामध्ये. आणि जर बघायला गेलं हा कुणबी जो जातीचा जो अंतर्भाव आहे ना, मराठा मराठा आणि कुणबी हा नंतर झालेला आहे, पण याआधी कोकणाच्या कुणब्यांवर अत्याचार झालेला होता असे बहिष्कृत भारतमध्ये बाबासाहेबांनी पुरावे दिलेले आहेत दोनशे सदुसष्ट पानावरती. तर या सर्व गोष्टीची पार्श्वभूमी बघता आम्ही आम्हाला असं आमचं असं म्हणणं आहे की मराठा हे कुठेतरी आमच्यावर अन्याय करतायत आणि कुरघोडी करायचा प्रयत्न करतात. यांना यामध्ये कुठलाही म्हणजे स्वारस्य नाहीये, हे स्वतःला लाजतात. आणि कोकणातले मराठा नेते सुद्धा मरा ते स्वतःला कुणबी म्हणून घ्यायला तयार नाहीत, तर ते या मराठा आरक्षणाला विरोध करतात.
नाही, पण कुणबी आणि मराठा एकच आहेत हे अगोदरपासून बोलत आलेलं आहे. महात्मा फुलेंची तशी उदाहरणं आहेत. वेगवेगळ्या नोंदी मिळालेल्या आहेत, हैदराबाद गॅझेट जे आहे त्याच्यामध्ये नोंदी मिळालेल्या आहेत, त्यावर काय सांगाल?
असे
आम्ही नाही केला, अगोदरच जाम होतो. दोनच दोनच मिनिटं, दोन मिनिटं साहेब, साहेब दोन मिनिटं.
आता जर आता जर हैदराबाद गॅझेट जर लागू केलं तर असे ठिकठिकाणचे गॅझेट निघतील आणि तिथून मग उद्या कोकणातला पण एखादा गॅझेट निघू शकतो. आणि तिथे सर्वांना माहिती आहे की कोकणात मराठ्यांनीच कुणब्यांवर अत्याचार केलेले आहेत, जमिनी बळकावलेल्या आहेत, कुळ कायद्याचे आंदोलनं तिथे झालेले आहेत. तर मग आपण हे सहन करायचं का? आता तुम्ही इथे बघाल ना, हा सर्व कोकणातला कुणबी समाज आहे आणि सर्वांना हे माहिती आहे की इथे हे मराठे आपल्यावर अन्याय करणार आहेत. आणि मराठ्यांच्या नेत्यांचंच एक असं विधान आहे की यातल्या ज्या संस्था आहेत, म्हणजे ज्या विश्वासू संस्था, विश्वस्त संस्था आहेत, त्यांनी यामध्ये भूमिका मांडू नये. म्हणजे यांना कुठेतरी माहिती आहे की कुणबी समाजोन्नती संघ ही कोकणातल्या कुणब्यांची प्रतिनिधित्व करू शकतो आणि इथलं सर्व प्रकारचं सामाजिक आणि राजकीय परिवर्तन सुद्धा करू शकतो, याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे आम्ही या गोष्टीला विरोध करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
बोलू नका, अरे आमचं आरक्षण चोरू नका, बोलू नका. आमचं आरक्षण चोरू नका.